नाही बाबू, नाही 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 नाही. काय ग पिवड्या? अगं माझं बाबू, नाही नाही, माझं पिल्लू, नाही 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 नाही. अगं माझं बाबू, माझा जुता बांधते पूजा म्हणून ती ओ माझं माझं करून लढायला लागली या. नाही, तुझं पण बांधायचं या. ए राणे, का ग तिला डवासते ना? नाही, माझं पिल्लू, माझं जिंग आहे. ए ए, हिचा बांध, हिचा बांध.
लबाड काढली तिच्या जुट्ट्याची.
हा, होय, बांध बांध बांध.
इथं बांधलंय, बांधलंय जुट्टा त्यांचा.
अगं कानात नको किंचाळ्या मारू.
राणे.
आई ग. ए माझ्या कार कार.
थांबा की 2 मिनिटं, काढ पिऊ थांब.
आईला ती कानापाशीच वरडती. आईला तर ती पाय त्याला वरडत होती, ती बरं होत, वर उचलून घेतली मी. ना ना, माझं बाबू नाही.
राणे, फ्रॉक घालायची का साडी घालायची?
हा, साडी घालायची.
साडी घाला.
हा, लग्नात साडी घालून नाचतो का?
लग्नात नाही.
हा नाही, लग्नात साडी घालून नाचावं लागणार.
मी आधी पण यांचं असं बांधायची गावाकडं.
नको रडू ग माय माऊली सणासुदीच.
झोपलं का नाही, रबल घ्यायची आणि डोक्याला चाप काढायची मारते.
अगं माझा झिंगा, अगं केस उपटली की दोन चार.
खोटं असून बघ. नाही.
ती रडती, ते काढ भरते, दे लाव तिला, लाव. हा झाला बोका गार झाला का? बोक्या गार झाला नाही, पप्पाला जगून द्यायची. काय कोण आहे? कोण आहे रे खाली? कोण आहे रे? कोण आहे तिकडं? कोण आहे? कोण आहे? बघ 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 कसं हलतंय ती. कोण आहे रे? पिवड्या वडग ती कोण आहे बघ, वडग हान ग त्याला, लाव एका जरा रटा. राणे केस कापून ये की. कोणाची? तिची नाही, ह्या पोरीची.
तिची, त्या दोघींची.
हा, दोघे जणी जावा आणि कापून. अय तू कशाला घेतलंय ती?
माझी नाही ते कापायची त्यांची.
आ आणि तू काय परत जुटा हाणला का काय? चाप लावला काय तू? माझ बाय करायचं ठरवलंय का माझं? हा पिवड्या, अगं माझं बाबड, आपण दोघं शेंड्यावाली. ये इकडं, तू शेंडी मी शेंडी. हा आपण खेळू गाण्याची भेंडी. ओके. येऊ का आलं की मला मला घाल, मला घाल जुटा.
या.
ना पप्पाला घाला, लावा पप्पाचा, लावा पप्पाला चांगलाच. राणी कशी हसती? काय झालं राणी हसली?
दोघा ती तिकडे घालती, इथं घालती.
अगं माझं घाल ह्या दोन चार केस घे आणि इथं घाल जरा जुटा जरा. हा यार केसाची माझी वाट लावून टाकली दोघींनी. अगं माझं बबड, अगं माझं झिंगोड, लवकर वर का, लग्नात जायचंय.
हा, कुठे दी बांधू आपण. हा,
लग्नात असं जुट घालून मी फिरणार आहे. काय काय म्हणते?
सगळे तुमच्याकडे बघते.
आम्ही असं जुट घालणार दोन तीन, असं लग्नात साडे बिडे जम्पर घालणार, असं टाकणार पदर आणि म्हणणार बाय माझ्या ग दुधात काय
थांब सर. तसं नाही म्हणायचं. रस प्यायलाय म्हणलं मला.
रस प्यायला म्हणलं अनिल.
ए, ए, ए.
राणी बघ ग.
बासकीला का बासकी पार तुम्ही माझा हा नटी नारेश्वर करून टाकला.
तीन जुट.
आ? अरे हान तू का मग तुम्हाला तोंडाने सांग.
मी सांगताय मार.
हा, तोंड से बोल ना तो हान के काय को बोलताय मेरे को? हा.
जिसको जिस लैंग्वेज से समझ के आता है उसको उस लैंग्वेज से समझाना चाहिए.
फुल तयार झालं. राण्या हो.
हाय हाणून मला समजता.
ऐ इथे एक फुल
ए ए घालची इकडं.
फुल लावायचं का इथे?
गप की बाई.
हा, लावला फुल लिपस्टिक तिथं मेहंदी काढ काढ मग कर मला इथं नाचतो तिथं डीजे पुढं टाळ्या वाजव.
मेहंदीचं कोण? राणे दर हात मेहंदी काढ खरंच आता तुला कोण देते?
अगो माझ बाबू, अगो माझा जीव.
हात द्या आता मेहंदी खरंच काढू आपण तुमच्या हातावर. राणीला येते राणी मेहंदी काढ.
नकोय, नको नको नको.
थांबा आता काढायची म्हणला कशाला?
नकोय तुला एखादी गोष्ट बरं लगेच तुला हा उठ झोपेत ना म्हणल्या नाही ग, तेवढं झोपेत उठणं स्वयंपाक बिपाक करणं होतं, बाकीच्या गोष्टी लगेच कळतात तुला.
हा.
हं? सकाळ उठ म्हणलं तर 8 वाजता हिथनं उठली आणि बाहेर सोप्या जाऊन झोपली होय ग.
अयो झाडून काढलेलं मी.
झाडू काढ द्या द्या.
दोघं हात आता तुमचा काढ ग राणे.
पूजाचं नाव काढू का?
हा चालेल.
आयो थांब, दोन चार नाव सांगतो अजून. अगं भारत
थांब बाबू, पप्पाच्या हातावर मेहंदी काढायची. थांब थांब,
कुठं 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 काढते मेहंदी?
आपण खरंच काढू तर परत तुम्हाला वेळ मिळायचा नाही.
नको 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 नको.
अ गा बसा नको नको.
ए नको राणे नको, कशाला हात खराब करते? चांगली काढायची चांगली, उद्या उद्या उद्या.
चांगलीच काढते की मग.
तू चांगली मेहंदी येते का तुला?
हा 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 काढूनच
मग काय,
खरं येते का?
दाखव.
जशी येते तशी काढ.
ऐक की एवढ्याच बोटाव काढ.
बर, एवढी काढते बघ इथं. थांब की 2 मिनिटं, पप्पाच्या हातावर मेहंदी काढते इथून इथपर्यंत.
हा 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 तिथून सरळ काढ.
2 मिनिटं थांब, हिला घे ग मोबाईल दे तिच्याकडे बघायला.
अरे तू का हाणतोय हिला का? हा तू हाणतोय का मग मला? ओके.
धर शूटिंग कर. शूटिंग कर धर.
तसले टिपक्या टिपक्याची बायांची काढू नको बर का. चाललाच बाबा ते अर्धा चंद्र. हा, चंद्राशिवाय मेहंदीच पूर्ण होत नाही तुमची.
हलू नका ना.
थांबा ना.
पिवड्या. हम्म.
हे हो बघ की हो.
बास बास बास, मी पुसून टाकत असतो.
आम्ही हात धरून ठेवणार तुमचा.
वाळेल की मी त्या लिक्विड केमिकल काढून ठेवतो.
काय नाही करता येत एकदा निघल्यावर, म्हणजे मेहंदी काढून.
काय निघल्यावर? 4 दिवस निघत नाही का पुन्हा?
नाही
अगं I, I.
हलू नका.
हम्म. बाई माझ्या ग ढुंचांग दुधात नाही पाणी. तू कुठून शिकली? आणि मी तर प्रत्येकाच्या हातावर हीच डिझाईन बघितो. होय, एकच डिझाईन येते का तुला? माणसांनी कसं सर्व गुण संपन्न असावा, 17 डिझाईन पाहिजेत.
बाहुलीचा डिझाईन,
काय म्हणणार तू?
17च काढते, थांबा की
बाहुलीची डिझाईन घालू,
हा
जरा.
बाहुलीची डिझाईन घालू का?
बाहुलीची होय.
नवरीची का भाऊ.
ए, तिला कोण दे त्या दादाच्या हातात.
थांबा की मेहंदी.
तू हाणूनच का सांगतोय रे मला?
हलू नका ना हो.
हा, अरे तू तोंडाने सांग ना, हाणून सांगतो का? हा.
सरळ करी. थांब थांब थांब.
हम्म, हम्म, हम्म. बाई माझ्या ग दुधात नाही. आता मित्रांनो, आज जायचं आम्हाला जिंतीला. राणी काढायला लागली मेहंदी आता इथं. जिंतीला जाऊन आज रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवारी लग्न. 2-3 दिवस तिथं जरा तायपाशी एन्जॉय करूया आपण, हाय ना एवढ्या? होय ग बाबू, यायचंय ना तुला? आणि चल आपी ती पप्पाला लवकर चल लवकर.
अहो हलू नका ना.
नाही हालत.
हालताय तर खरं.
हा हा हा, द्या आपे, द्या आपे, द्या आपे. आलं, दिली दिली दिली, माझ्या बाबूने दिली.
पिऊ झोपल्यावर मेहंदी काढू आपण हिला राणी.
आपण पिऊन घेऊन काय मला आता धरून बकराच बनवलं, काय करत आता. बरं चाप तरी काढला डोक्याचा. हा, साडीच घालायची राहिली होते.
पार्लरला येता का?
काय पार्लरला अप्पर डिप्पर करायचं आहे माझा.
Upper dipper lower.
<laughs> Liner, upper dipper सगळं माझं वॉश आउट ऑइल करायचं. काय त्याला म्हणतात आता?
मुलांचं पण असतंय ना पार्लर.
मुलांचं पार्लर असतं?
हो, मेन सलून.
काय सांगते, मी तर फक्त कटणीचं दुकान आजपर्यंत ऐकलं होतं.
मेन सलून असतं की मेन.
आणि तिथं पण सगळ्या गोष्टी मग ते अगं I, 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 आपल्याला काय माहिती आपल्या लाईफमध्ये.
फेस वॉश वगैरे होतं की तिथं. फेशियल.
तो आलाच का हाणायला बाबा? हा, काय आणलं त्यात घालून? पाणी काय ते?
सांडू नको कृष्णा.
सांडू नको हं, कचरा करू नको, कचऱ्यासारखा हाणेल तुला, कळलं का? भास्कर, हात दुखायला लागला माझा. ऐ ग बाई माझ्या ग ढांगचिंग दुधात ना मला गवळीन लय आवडतं.
ही आहे की गवळण. थांब थांब.
आलाच बाबा हाणाय. बघ तिच्या हातावर काढते हातावर.
ए टिपका दे. बस.